विषारी साप, भारतीय नाग <clears throat> किचनमध्येच. नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपण मुळा गावात आलोय प्रकाश रहाटे यांच्या घरी. यांच्या घरात एक साप निघालाय, बघूयात कुठला साप आहे तर करूयात रेस्क्यू. दागडू करू नका, सर्व बाहेर व्हा.
या जाऊ दे, कॅमेरावाला जाऊ दे ना पाटील, या जाऊ दे.
कॅमेरा आणि तुम्ही सगळे बाहेर थांबा, सापाला बाहेर घेतो मी. सगळे बाहेर व्हा, थांबा ऋतिक सर.
एकदा सगळ्याच्या अंगावरच लोटल्या आणि करा.
बघू शकता मित्रांनो, किचनमध्ये एक साप आहे, विषारी साप, भारतीय नाग <clears throat> किचनमध्येच. हा साप आपल्या घरात कशासाठी आला असेल मित्रांनो, तर अंदाजा लावा. आपली अडीअडचण, घरातील उंदरं वगैरे, त्यासाठी हा साप आपल्या घरात आलाय. Indian spectacle cobra. सगळे बाहेर व्हा, आत कोणी थांबू नका, सगळे बाहेर व्हा. चला सगळे बाहेर व्हा, जवळ नका थांबू कोणी.
जरा
एक मिनिट थांबा ना.
हा नाग आहे, गवाई कलर. हो,
पलीकडे त्याची एकदा.
आणि तो ठेवल्यावर हो विषारी न्यूरोटॉक्सिक नावाचं विष. हा विषारी साप चावला तर सरळ सरकारी दवाखान्यात जायचं. जर तुम्ही पैसे आले असले तरच प्रायव्हेट दवाखान्यात जायचं. आणि जेवढ्या लवकर दवाखान्यात जासाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं. आता ही भीती वाटल्यानंतरच फणी काढते नाग, अशी फणी काढत नाही. आणि शक्यतो घरात अडी अडचण ठेवायची नाही, मच्छरदाणी झोपायचं. आपण आपली काळजी घेतली तर सेफ आहे. साप आपल्याला स्वतःहून विनाकारण चावत नाही, पण त्याच्या जर अंगावर पाय वगैरे पडला तर साप चावते. साप चावणं म्हणजे अपघात.
हो चाल.
काती कितीवर नाही आला,
तू धर ना याच्या हातात जेव्हा हे पुढे पुढे करा साऱ्या पाहाडचं.
का सोडली त्यानं, सोडली ना का त्यानं, का सोडली त्यानं, का
काडीवर काय नसते, काडीवर काय नसते काका त्या.
काट नाही ते, पोत्याचं लागेल
अरे त्या पोत्याचं लागेल ना आळी अडचण.
जाळं लागेल ते.
बरं जाऊ दे, गावात पुन्हा डबल एक कार्यक्रम आहे.
मोठा कार्यक्रम आहे, मग ते बंद पुरी थांबेल ना.
ठीक आहे, जास्त परेशान न करता या सापाला पॅक करून घेऊयात आणि लवकर त्याला याच्या सानिध्यात सोडून देऊयात. विषारी साप नाग, न्यूरोटॉक्सिक नागाचं विष.
जाऊ द्या आता काय काय
काळजी घ्या, आडी अडचणीत हात टाकताना एकदम टाकू नका.
हा?
झाकण टाका खाली दादा.
घे ना.
हम्म गाडीतून उडाल तरी बी का जता मध्ये जाईल एखादा बडबडाले
धोकाडीकर सगळेच भरलेले.
पडले का?
आता तुमच्या घराचा साप कशासाठी आला? कोण आहे? कोणाच घरे?
हे पका बोरा कुठे नाही पका भाऊ पुढा.
काका भाऊ राहटीच ना.
हे हो हे राज.
तर आता हा साप तुमच्या घरात कशासाठी आला?
हा.
कशासाठी आला साप? उंदीर खायसाठी. तर मग मेन काळजी काय घ्यायची, घरात उंदरं झाले नाही पाहिजे, एवढं आपलं काम आहे.
बरं.
जर उंदरं असतील तर त्याला खायला साप आपल्या घरात येणारच आहे.
येणार आहे.
आणि पाली खाणारा साप बिनविषारी आहे, जिंकेवर राहणारा.
पाली बरोबर ते पाली बी खाली येते हो साहेब. येते येते पाली खाली बी येते.
पाली तर प्रत्येक, उंदरं तर प्रत्येकाच्या घरात आहे, पण आज जर साप नाही राहिला, असेच आपण साप मारत राहिलो तर उद्या उंदरं कसे मारतात हा विचार करा.
हो हो. नाही, बरोबर आहे.
त्याच्यामुळे काळजी घ्यायची, सापाच्या अंगावर आपला पाय पडला नाही पाहिजे, घरात उंदरं झाले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची.
हो.
साप चावते का त्याच्या अंगावर पाय पडला तर, आणि आडी अडचणी साप बसेल आपण चुकून तिथं हात टाकला तर, आणि तिसरा टाइम धरताना
हो ना, हो ना. पलट पलटा तर धरताना एक घंटा पासून तिथेच येत तुम्ही येऊच तर.
नाही काळजी घ्यायची. विषारी सापापासून आपल्याला.